जेसीआय खेड आयोजित जेसीआय फेस्टिवल दोन हजार सव्वीसचं उद्घाटन गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या सौभाग्यवती समाजसेविका श्रेयाताई योगेश कदम यांच्या शुभ हस्ते मोठ्या उत्साहात पार पडले. यावेळी खेडच्या नगराध्यक्षा माधवी बुटाला, उद्योजक विलासभाई बुटाला यांची प्रमुख उपस्थिती लाभली. उद्घाटन प्रसंगी जेसीआय खेडचे अध्यक्ष जेसी अमित नामुष्टे, सचिव जेसी मधुर पेठे, कार्यक्रम प्रमुख जेसी जावेद कौचाली, खेड शहरातील मान्यवर, व्यापारी, उद्योजक तसेच नागरिक, खेड जेसीआय मेंबर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. श्रेयाताई कदम यांनी जेसीआय खेडच्या सामाजिक व व्यावसायिक उपक्रमांचं कौतुक करत अशा उपक्रमांमुळे स्थानिक उद्योजकता आणि सांस्कृतिक चळवळीला चालना मिळते असे मत यावेळेला व्यक्त केले. नगराध्यक्ष माधवी बुटाला यांनी सुद्धा जेसी फेस्टिवल या कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या. यावेळी गरजू महिलेला मदत म्हणून मान्यवरांच्या हस्ते घरघंटी देखील देण्यात आली. कार्यक्रमस्थळी विविध स्टॉल्स, सांस्कृतिक कार्यक्रम व मनोरंजनाच्या उपक्रमांना नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून जेसी फेस्टिवलमुळे खेड शहरात उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. हा फेस्टिवल दिनांक चार फेब्रुवारी ते नऊ फेब्रुवारीपर्यंत सुरू असून अनेक सिने तारे तारका व प्रसिद्ध गायक व गायिका फेस्टिवलमध्ये आपली कला सादर करणार आहेत. तर या जेसी फेस्टिवलला आवर्जून भेट द्यावी असं आवाहन देखील अध्यक्ष जेसी अमित नामुष्टे यांनी केलेलं आहे.
सर्वप्रथम आज उपस्थित सगळ्या मान्यवरांचे, सगळ्यांचे नाव घेत नाही, पण मनापासून आभार मानते. तुम्ही मला आज इकडे चीफ गेस्ट म्हणून बोलवलं, ही माझ्यासाठी एक खूप मोठी गोष्ट आहे. मला वाटतं आपली सगळ्यांची आशा आणि अपेक्षा होती की आपके आपले लाडके नामदार योगेश दादा कदम यांनी इकडे यावं आणि आपलं आपण सगळे आतुरतेने त्यांची वाट सुद्धा बघत होतात, पण ते नाही येऊ शकले, कारण का आपल्या सगळ्यांना माहिती आहे की येत्या सात तारखेला जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकी आहेत आणि दादा आणि भाई दोघं त्याच्यात थोडेसे बिझी आहेत. पण दादा नाही आले, पण दादांची उणीव कुठे मी तुम्हाला भासायला देणार नाही हा शब्द देते. आणि सर्वप्रथम आज तुम्ही जो कार्यक्रम घेतलाय, मला सांगायचं आहे की मी गेल्या वेळी तिकडे आलेली आपल्या बस स्टँडच्या कार्यक्रमाला, आणि आज जो दृश्य मला इकडे दिसतोय, जसं प्रेसिडेंट साहेबांनी सांगितलं की दीड पट्टीने जास्त मोठा हा आज कार्यक्रम तुम्ही घेतायत. खरंच मला वाटतं असा कार्यक्रम आजपर्यंत रत्नागिरी आम्ही बघितला नाही, याच्या तुम्हाला शुभेच्छा देते. चिपळूणला जरी तुमचा कार्यक्रम झाला असेल, झाला तुमचा ते दुसरा कार्यक्रम होता, जरी तिकडनं अजून स्टॉल येत आहेत, मला वाटतं सगळे स्टॉल उद्यापर्यंत भरलेले असतील. आणि आज तुम्ही हे एक जे बाजारपेठ, आणि मी तुम्हाला खास करून विचारलं की महिला बचत गटचे स्टॉल आहेत का, तर त्यांनी हो सांगितलंय. तर आज तुम्ही हे जे खेडवासियांसाठी आणि महिलांसाठी बाजारपेठ उपलब्ध करून दिलंय, मला वाटतं हे सगळ्या महिला भगिनींची दुआही तुमच्यासोबत असणार आहे याची मी तुम्हाला खात्री देते.
आणि मला वाटतं माधवीताईंना जसं सांगितलं, आज अभिमान वाटतो की वारंवार मला हे सांगायला आवडेल की खेडमध्ये जो निकाल लागलाय, आज अख्ख्या दापोली मतदारसंघात, चिपळूण मतदारसंघात, गुहागर मतदारसंघात मला वाटतं सर्वात देखणीय निकाल आमच्या खेडवासीने लावलाय, एकवीस झिरो करून दाखवलेला आहे. आणि आमच्या नगराध्यक्ष मॅडम माधवीताई बुटाला, तुम्ही सांगितलं तुम्हाला खंत वाटली की मी उशिरा आली तुमच्या आयुष्यात. ओ बरं झालं तेव्हा आली असती, कुठे मुंबईला गेले असतात, मोठ्या कोरिओग्राफर बनलं असतं, आम्हाला तुमच्यासारखं नगराध्यक्ष नाही भेटलं असतं. म्हणून मला वाटतं जे होतं ते देव कुठे ना कुठे बघूनच करतं, योग्य वेळी करतं. एक खास करून सांगेन, बरीच युवा मंडळी आहे, कधीही निराश होऊ नका आयुष्यात, कारण का जे व्हायचं ते तसंच घडतं आणि जे व्हायचं ते चांगल्यासाठीच घडतं. खास करून आज तुम्ही जे समाजकारण करताय जेसीआय टीम, तुमचे आभार मानते. आज एक भगिनींना आणि तुम्ही मला सांगितलं अजून तीन चार भगिनींना आपण घरघंटी देणार आहोत, सायकल देणार आहोत. मला वाटतं खरी समाजसेवा ही तेव्हाच असते जेव्हा आपण लोकांसाठी काम करतो, लोकात राहून काम करतो आणि हे तुम्ही करतायत, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानते.
श्रेयाताईने मी एवढंच सांगते, श्रेयाताई जेसी जेसी आय हे माझं कुटुंब आहे. तुम्हाला सांगते ते कुटुंब का, तर ज्या वेळेस मी ह्या क्षेत्रात नव्हते, राजकीय क्षेत्रात नव्हते, तेव्हा माझं माझी ओळख ही डान्स टीचर आणि कोरिओग्राफर ही होती. आणि मला पहिलं व्यासपीठ जे मिळवून दिलं तेच जेसी आयनी दिलं आणि तिथून माझा प्रवास हा चालू झाला श्रेयाताई. आणि माझ्या मुली मी एवढ्या सुंदर घडवल्यात आणि मला एवढं म्हणजे अजूनही ते मनात वाटतं की श्रेयाताईसारखी जर व्यक्ती त्यावेळेस माझ्या आयुष्यात आली असती तर माझं आयुष्य खरंच बदलून गेलं असतं. कारण श्रेयाताईंना आमच्या कलेची जाण आहे आणि त्यांनी जर ती माझी कला बघितली असती, त्या मुलांमध्ये आव उतरले उतरवलेली, तर त्यांनी मला नक्कीच पुढं नेलं असतं. मला तीच खंत खूप वाटते. आणि <coughs> जास्त वेळ घेत नाही श्रेयाताई. आणि जेसीस फेस्टिवल तुम्हाला शुभेच्छा देते. तुमचा हा जेसीस फेस्टिवल कार्यक्रम खूप खूप छान होऊन दे, भरभराटीत होऊन दे. आणि जसं पहिल्या मैदानात गर्दी होते त्याच्यापेक्षा पाच पटीने गर्दी ह्या मैदानात होईल, एवढ्या मी शुभेच्छा देते.
आज खरंच अतिशय दिमागदारपणे माननीय श्रेयाताई योगेशदादा कदम यांच्या हस्ते जे सी आय फेस्टिवल दोन हजार सव्वीसचा उद्घाटन सोहळा या ठिकाणी पार पडलेला आहे. या उद्घाटन सोहळ्यास नगराध्यक्ष मॅडम माधवीताई बुटाला, उद्योजक अ, विलासभाई बुटाला या ठिकाणी उपस्थित होते व सर्व खेडमधील तमाम नागरिकांच्या उपस्थितीत हा उद्घाटन सोहळा आज पार पडलेला आहे. तमाम खेडवासियांना विनंती करतो की दिनांक चार ते नऊ मध्ये होणाऱ्या जे सी आय फेस्टिवल दोन हजार सव्वीसला आपण भेट देऊन आपला आनंद द्विगुणित करावा. धन्यवाद.